आमचे गुरुबंधू आदरणीय शुकदास महाराज यांचं सविस्तर विवेचन झालं आणि खऱ्या अर्थानं कालही मी त्या ठिकाणी बोललो, आजही अगदी 2 मिनिटात सत्काराला उत्तर द्यायचं आहे. आदरणीय मॅडमनी आग्रह केला त्यासाठी. अशा परंपरा फार कमी ठिकाणी होत आहेत. मी ज्या ज्या ठिकाणी जातो, ज्या ज्या ठिकाणी मला बोलण्याची संधी मिळते, मी त्या त्या ठिकाणी एवढंच सांगतो की इथे बसलेल्या लोकांचं आयुष्य झालं, पण माझ्यासारख्या आणि माझ्यापासून येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना जर घडवायचं असेल, त्यांना राष्ट्रसंतांचा विचार द्यायचा असेल, त्यांना भारताच्या निर्माणाचा विचार द्यायचा असेल, तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असं म्हणतात की क्रांती दूत जाएंगे, घर घर फैलाएंगे. राष्ट्रसंतांचा जो, तुकडोजी महाराजांचा जो ग्रामनिर्माणाचा विचार आहे, राष्ट्र निर्माणाचा विचार आहे, तो तुमच्या आमच्या सगळ्यांच्या हृदयात कोरला गेला पाहिजे. आणि इथे बसलेल्या प्रत्येक माणसानं आपल्या घरामध्ये जाऊन आपल्या मुलीला, आपल्या मुलाला चांगला विचार देणं गरजेचं आहे. घरामध्ये किती पैसे आहेत, घरामध्ये किती संपत्ती आहे, आता पुढच्या काळामध्ये महत्व नाही. संपत्ती असलेली माणसं रुग्णालयाच्या खाटेवर पडून आहेत, मरणासन्न अवस्थेत आहेत, सुख नाही, शांती नाही. मात्र राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असं म्हणतात, राजा सची महाली सौख्ये कुठे मिळाली, या झोपडीत माझ्या ती सर्व प्राप्त झाली. जर मला असं वाटतं की संस्कारक्षम पिढ्या आपण घडवल्या नाहीत, संस्कारक्षम पिढ्या आपण जर निर्माण केल्या नाहीत, तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही, येणाऱ्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाहीत. म्हणून सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की ज्या ज्या राष्ट्रसंतांनी सांगितल्याप्रमाणे श्रमिकांनी श्रम द्यावे, धनिकांनी धन द्यावे. ज्या ज्या माणसाला श्रम देणं शक्य होत असेल चांगल्या कामासाठी, त्या त्या माणसाला श्रम द्यावं. ज्या ज्या माणसाला धन देता येईल त्या त्या माणसांनी धन द्यावं. आणि जे जे माणसं या समाजासाठी, इथल्या लोकांसाठी, इथल्या व्यवस्थेसाठी जे जे काही चांगलं काम करतात, त्या चांगल्या कामासाठी आपल्याला पाठबळ देण्याची गरज आहे. मला असं वाटतं की फार मोठं काही सांगण्याची गरज नाही. राष्ट्र निर्माणासाठी किंवा गाव निर्माणासाठी फार मोठे कष्ट घेतले पाहिजेत याची काही गरज नाही. पण जर समाजातला कोणीतरी एक चांगला माणूस तुमच्या पिढ्या घडवायसाठी, तुमच्या मुलांना चांगलं शिक्षण भेटलं पाहिजे, तुमच्या मुलांना चांगलं आरोग्य भेटलं पाहिजे, यासाठी जर कोणी काम करत असेल तर मला असं वाटते आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. हाच आशावाद व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मला आदरणीय शुकदास महाराज, आदरणीय डॉक्टर गाडगे काका असतील, माला मॅडम असतील, आमचे मित्र नकुल सोनटक्के असतील आणि तुम्ही सर्व असतील, जाताना आपल्याला एवढंच सांगतो की क्रांतीवीर भगतसिंगांसारखे तरुण या देशामध्ये जन्माला आले, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, नेताजी सुभाष बाबूंसारखे लोक या देशामध्ये जन्माला आले, म्हणून भारत आज विश्वाच्या मानसपटलावर एक मजबूत स्थान निर्माण करतायत. इथली माणसं.